बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
झुंजार क्लबचा उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघावर चार तीन गोलनी दणदणीत विजय. Shahu Chhatrapati K S A league football स्पर्धा. के एस ए साखळी फुटबॉल स्पर्धेत आज झालेल्या सामन्यात झुंजार क्लबने उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघावर चार तीन गोल फरकानं टाय ब्रेकरवर विजय मिळवला. तर दुसऱ्या सामन्यात खंडोबा तालीम मंडळ अ संघानं बालगोपाल तालीम मंडळावर एक शून्य गोलनी मात केली. छत्रपती शाहू फुटबॉल स्टेडियमच्या हिरवळीवर के एस ए साखळी फुटबॉल सामने सुरू आहेत. आज सायंकाळच्या सत्रात खंडोबा तालीम मंडळ विरुद्ध बालगोपाळ तालीम मंडळ यांच्यात सामना झाला. खंडोबा तालीम मंडळाच्या रोहन आडनाईक याने सामन्याच्या दुसऱ्याच मिनिटाला गोल नोंदवून एक शून्य अशी पूर्वार्धातच आघाडी घेतली. मध्यंतरापर्यंत हा सामना एक शून्य राहिला. उत्तरार्धात मात्र खंडोबा तालीम मंडळाच्या रोहित कर्णे, सागर पवार, प्रथमेश जाधव, एल टिमॉन, रोमन सिंग, आदित्य पाटील यांनी खंडोबाच्या गोलची बरोबरी साधण्यासाठी केलेल्या चढाया वाया गेल्या. संपूर्ण वेळेत बालगोपाळ संघाला खंडोबा तालीम मंडळाच्या गोलची बरोबरी साधता आली नसल्याने हा सामना खंडोबा संघानं एक शून्य गोलनी जिंकला. खंडोबाच्या दिग्विजय असनेकर, पृथ्वीराज साळुंके, प्रभू पवार, आदित्य लायकर, ऋतुराज संगपाळ यांनी चांगल्या खेळाचे प्रदर्शन केलं. दुपारच्या सत्रातील सामन्यात झुंजार क्लबनं उत्तरेश्वर प्रासादिक वाघाच्या तालीम यांच्यातील सामना संपूर्ण वेळ गोल शून्य राहिला. सामना टाय ब्रेकरवर खेळवला असता झुंजार क्लबनं चार तीन अशा गोलनी सामना जिंकला. मंगळवारी दुपारी दीड वाजता फुलेवाडी फुटबॉल क्रीडा मंडळ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब अ यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.